सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
चोरीची मोटरसायकल विक्री करण्यासाठी आलेल्या दोन चोरट्यांना गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकाने नांदूर नाका मानूरगाव येथे दिनांक सहा मे रोजी रात्रीच्या दरम्यान अटक केली आहे. सात मे रोजी पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार गुन्हे शाखा युनिट दोन कडील पोलीस हवालदार मनोहर शिंदे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार नांदूर नाका ते मानूर गावकडे जाणाऱ्या स्मशानभूमीच्या बाजूला दोघे जण चोरीची मोटरसायकल विक्री करण्यासाठी येणार आहे. त्यानुसार वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सदर ठिकाणी सापळा रचून समाधान कैलास थोरात राहणार चाळीसगाव जळगाव व सागर रावल कांडेकर राहणार आडगाव शिवार या दोघांना ताब्यात घेण्यात आलंय. त्यांच्या ताब्यातून एक चोरीची स्प्लेंडर मोटरसायकल हस्तगत करण्यात आली आहे. पुढील तपासासाठी त्यांना आडगाव पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सुनील आहेर, प्रकाश बोडके, नितीन फुलमाळी, परमेश्वर दराडे, महेश खांडवाहले, तेजस मते, संजय पोटिंदे, सुनील खैरनार, जितेंद्र वजिरे अशांनी यशस्वीरित्या राबवली आहे. Jagar Jansthan करिता प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
आपल्या भविष्यासाठी आपण जागरूक होऊन पाणी वाचवणं आवश्यक आहे.
पिण्यासाठी साठवलेले पाणी न फेकता त्याचाही वापर करावा. पाणी शिळे होत नाही. कपडे धुताना, हात धुताना, दात घासताना आणि दाढी करतेवेळी पाणी वाया जाणार नाही याची काळजी घ्या. झाडांना पाणी घालतेवेळी झारीचा वापर करा. वाहन धुताना बादली किंवा मगचा वापर करा.
पाण्याची बचत करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, कारण पाण्याचा एक एक थेंब अमूल्य आहे. nashik महानगरपालिकेच्या वतीनं जनहितार्थ प्रसारित.